स्वामी ओम. नवरात्र म्हणजे भक्ती, आनंद आणि शक्तीची उपासना. देवी म्हणजे शक्तीचं रूप, जे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये धैर्य, प्रेम, ज्ञान आणि समृद्धी देते. नवरात्रीमध्ये देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. आज आपण जाणून घेणार आहोत या नवरात्रीमध्ये कोणत्या 9 दिवस आपण कोणते रंग घालणार आहोत, कोणत्या देवीची उपासना करणार आहोत, उपासना केल्याने आपल्याला काय मिळणार आहे, या सगळ्याविषयी आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी वास्तू एक्सपर्ट भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Astro Vastu Bhagyaraaj या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद आणि ज्यांनी अजून सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांना नम्र विनंती की त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावं आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन मिळेल. चला तर सुरुवात करूयात आपण. 2025मध्ये नवरात्रीमध्ये कोणते रंग आहेत ते बघूया. पहिली माळ. पहिल्या दिवशी आपण शैलपुत्री या देवीची पूजा करतो. रंग आहे पांढरा. शैलपुत्री या देवींचं रूप अत्यंत शांत आणि सौम्य आहे. त्या पर्वतराज हिमालयाच्या कन्या आहेत, त्यामुळे त्यांना शैलपुत्री असं म्हटलं जातं. पांढरा रंग हा शुद्धता आणि शांततेचं प्रतीक आहे. या दिवशी आपण शैलपुत्री या देवीची उपासना केल्याने आपल्या आयुष्यामध्ये स्थिरता येते आणि आत्मविश्वास वाढतो. दुसरी माळ. दुसऱ्या दिवशी आपण ब्रह्मचारिणी या देवीची उपासना करतो. रंग आहे लाल. ब्रह्मचारिणी देवी या साधना, संयम आणि तपश्चर्याचं प्रतीक आहेत. लाल रंग हा धैर्य आणि आत्मविश्वासाचं प्रतीक आहे. त्यामुळं या दिवशी ब्रह्मचारिणी या देवींची उपासना केल्याने आपल्या आयुष्यामध्ये आपलं मनोबल वाढतं, आपली मानसिक मनाची शक्ती वाढते आणि आपली इच्छाशक्ती दृढ होते. तिसरी माळ. तिसऱ्या दिवशी आपण चंद्रघंटा या देवींची उपासना करतो. रंग आहे निळा. चंद्रघंटा या देवींच्या कपाळावर अर्धचंद्र आहे आणि म्हणूनच त्यांना चंद्रघंटा असं म्हणतात. त्या दुष्टांचा नाश करणाऱ्या आणि भक्तांचं रक्षण करणाऱ्या आहेत. निळा रंग हा शांतता आणि धैर्याचं प्रतीक आहे. या दिवशी आपण चंद्रघंटा या देवींची उपासना केल्याने आपल्याला शत्रूंवर विजय मिळतो आणि आपला आत्मविश्वास वाढतो. चौथी माळ. चौथ्या दिवशी आपण कुष्मांडा देवी यांची पूजा करतो. रंग आहे पिवळा. कुष्मांडा देवी या विश्व निर्माण करण्याची शक्ती त्यांच्यामध्ये असते, म्हणून त्यांना सृष्टीची आदिशक्ती असंही म्हणतात. त्यांच्या तेजस्वी हास्यामुळे चारही दिशांमध्ये प्रकाश पसरतो. या दिवशी आपण कुष्मांड देवी यांची उपासना केल्याने आपल्या आयुष्यामध्ये उत्साह आणि समृद्धी येते.
पाचवी माळ. पाचव्या दिवशी आपण स्कंदमाता देवी यांची पूजा करतो. स्कंदमाता या देवी आपल्या पुत्र स्कंदाला मांडीवर घेऊन बसलेल्या आहेत. त्या मातृत्व, प्रेम आणि करुणेचं प्रतीक आहेत. हिरवा रंग हा आरोग्य, समृद्धी आणि निसर्गाशी एकरूप होण्याचं चिन्ह आहे. त्यामुळे या दिवशी जर आपण स्कंदमाता देवी यांची उपासना केली तर आपल्या कुटुंबामध्ये शांतता वाढते, सुख वाढतं आणि एकोपा वाढतो. सहावी माळ. सहाव्या दिवशी आपण कात्यायनी देवी यांची पूजा उपासना करतो. रंग आहे राखाडी. कात्यायनी देवी या सिंहावर आरूढ असून हातामध्ये तलवार आणि कमळ धारण केलेले आहेत. त्या शक्ती, धैर्य आणि सौंदर्याचं प्रतीक आहेत. राखाडी रंग हा समतोल, स्थैर्य आणि मानसिक दृढतेचं प्रतीक आहे. या दिवशी आपण कात्यायनी देवीची उपासना केल्याने आपल्या नातेसंबंधांमध्ये दृढता येते, प्रेम वाढतं. सातवी माळ. सातव्या दिवशी आपण कालरात्री या देवीची उपासना करतो. रंग आहे केशरी. कालरात्री या देवीचं स्वरूप क्रोधी असून त्या अंधाराचा नाश करणाऱ्या आहेत. भक्तांच्या संकटाचं निवारण करणाऱ्या आणि त्यांना निर्भय देणाऱ्या अशा आहेत. केशरी रंग हा धैर्य, त्याग आणि अध्यात्माचं प्रतीक आहे. त्यामुळे या दिवशी जर आपण कालरात्री या देवींची उपासना केली तर आपली सगळी भीती दूर होते आणि आपल्या शत्रूंचा पराभव होतो. आठवी माळ. आठव्या दिवशी आपण महागौरी देवी यांची पूजा करतो. रंग आहे मोरपंखी. महागौरी या अत्यंत तेजस्वी आहेत. त्या पवित्रता आणि सौंदर्याचं प्रतीक आहेत. मोरपंखी रंग हा शांतता, सौंदर्य आणि नवीन सुरुवातींचं प्रतीक आहे. या दिवशी महागौरी देवी यांची पूजा केल्याने आपल्या आयुष्यामधली सगळी दुःख दूर होतात आणि जीवनामध्ये आनंद येतो. नववी माळ. नवव्या दिवशी आपण सिद्धिदात्री या देवींची पूजा करतो. रंग आहे गुलाबी. सिद्धिदात्री देवी या सर्व सिद्धी आणि शक्ती प्रदान करणाऱ्या अशा आहेत. भक्तांना आध्यात्मिक मार्गावर नेणाऱ्या, सर्व कष्ट दूर करणाऱ्या आहेत. गुलाबी रंग हा आनंदाचा आणि प्रेमाचं प्रतीक आहे. या दिवशी आपण सिद्धिदात्री या देवींची उपासना केली तर आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती मिळते येते आणि भक्तांना मोक्षाची प्राप्ती होते. तर या नवरात्रीमध्ये या 9 देवींच्या 9 शक्तींना आपल्या जीवनामध्ये जागं करण्याची आपल्याला सुवर्ण संधी मिळालेली आहे. त्यामुळं रोजचे हे रंग, रोजची उपासना जर तुम्ही श्रद्धेने केली या नवरात्रामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये आनंद, सुख आणि शांती नक्की येईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्यासाठी काही प्रश्न असतील किंवा सूचना असतील तर मला कमेंट करा. आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन भेटणार आहोत. तोपर्यंत या नवरात्रामध्ये देवी तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो, तुमच्या जीवनामध्ये आनंद येवो हीच स्वामींचरणी प्रार्थना. जय माता दी.